मी भाऊसाहेब मनोहर लोखंडे, राहणार शिंपी टाकळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आम्ही 17 फेब्रुवारी 2025ला अथर्व या व्हरायटीची टमाटा व्हरायटी लावली. त्यानंतर आम्ही पहिल्यांदाच धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचे औषध वापरले सगळे. तर आत्तापर्यंत तेच चालू आहे. पहिली ड्रिचिंग आम्ही इंटेक व ह्युमिस्टारची घेतली, त्याचे पण पांढरी मुळी चालायला खूप चांगले रिझल्ट आले. त्यानंतर आम्ही सोईल हेल्थ व रूट हेल्थ ड्रिपने सोडले, त्याने पांढरी मुळी चांगली अपटेक झाली. त्यानंतर 1448 व कॉम्बी 2 ड्रिपने सोडले, त्यांनी फुटवा उत्तम झाला. त्यानंतर फवारणी अलगी व कॉम्बी 2 ह्या स्प्रे झाला आमचा. आत्तापर्यंत सेटिंग वगैरे एकदम चांगली आहे. आज कंप्लीट 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही आत्ता पूर्ण प्लॉट बघितला तरी काही अडचण नाही. डायना होंडा याचा पण एक स्प्रे गेलेला आहे, त्याने काळुखी एकदम मस्त, पत्ती रफ झालेली आहे. त्याच्यानंतर कवर, बोरो, झिंक हे पण फवारणी दिलेलं आहे, त्याने काळुखी चांगली आली, सेटिंग पण चांगली झाली आणि पत्ती रफ झालेली. तसेच नोवाटेक प्रो हे आम्ही ड्रिपने खत सोडलेलं आहे, त्याचे इतके अतिशय सुंदर रिझल्ट आले का शेंड्यापासून बुडापर्यंत फुलकळीची पूर्ण सेटिंग एकदम मस्त आणि अतिउत्तम. श्री क्रॉप सोल्युशन या कंपनीचे औषधं इतके अतिशय अतिशय सुंदर रिझल्ट आहे. फक्त महागडे आहे पण मग रिझल्ट पण चांगले आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.